ही आहे तानसा धरणातून मुंबईला पाणी पुरवठा करणारी ही अजस्र पाईपलाईन. आणि मुख्य म्हणजे एवढा मोठा डोंगर पोखरून ब्रिटिशांनी त्यावेळी ही पाईपलाईन मुंबईपर्यंत नेलेली आहे. यावरून आपल्याला एक सहज विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे की एवढ्या प्रचंड अशा या डोंगरातून ही पाईपलाईन थेट नेली मुंबईला. आता आपण आहोत तानसाच्या या बळवंत नाल्याजवळ आणि याच नाल्याच्या जवळ ही वाहणारी अशी ही नदी आणि तिच्याबरोबर मध्यभागी असणारा हा औदुंबर. म्हणजे शहापूर तालुका किती.